मला आश्चर्य ह्या गोष्टीचा वाटतोय की शरद पवारसारखे थोर नेते ज्यांनी आपला ई व्ही एमवरती स्वतःचं मत व्यक्त केलं होतं एकेकाळी की असं काही मी मानत नाही, आणि आज ते शरद पवार मरकड मारकडवाडीला जातात, हे त्यांचं मानसिक खच्चीकरण झालं आहे. डिप्रेशनमध्ये विरोधी पक्ष आहेत. तेलंगणामध्ये जिंकले, कर्नाटकमध्ये जिंकले, झारखंडमध्ये जिंकले, तेव्हा त्यांना ई व्ही एम आठवायला नाही.
भाजप नेते आमदार योगेश सागर सध्या आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं. विरोधी पक्षांनी ईव्हीएमवरून शंका व्यक्त केलेली आहे. ईव्हीएमचा गैरवापर केल्याचा आरोप त्यांचा होता आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या असं त्यांचं म्हणणं आहे. कशा प्रकारे बघताय आरोप?
तेलंगणामध्ये जिंकले, कर्नाटकमध्ये जिंकले, झारखंडमध्ये जिंकले, तेव्हा त्यांना ई व्ही एम आठवायला नाही. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत मताधिक्य महाविकास आघाडी आणि महायुतीमधला केवळ दोन लाखाचा Maharashtra भरत आहे. दोन लाखाची संख्या महाविकास आघाडीनं जास्त मिळाली, दोन कोटी समथिंग लॅक वोट्स, आणि महायुतीला दोन लाखांनी कमी मिळाली आणि त्यांना एकतीस जागा मिळाल्या आणि आम्हाला सतरा जागा मिळाल्या, तेव्हा त्यांना E V M E V एमवर शंका नाही. मला आश्चर्य ह्या गोष्टीचा वाटतोय की शरद पवारसारखे थोर नेते ज्यांनी आपला ई व्ही एमवरती स्वतःचं मत व्यक्त केलं होतं एकेकाळी की असं काही मी मानत नाही, आणि आज ते शरद पवार मरकड मारकडवाडीला जातात, हे त्यांचं मानसिक खच्चीकरण झालं आहे. डिप्रेशनमध्ये विरोधी पक्ष आहेत. महाविकास आघाडीचे सर्व आज उबाठा तर हाऊसमध्ये पण नाही आहे, परवा शपथ घेतली नाही, काल शपथ घेतली आणि आज हाऊसमध्ये नाही आहेत. त्या डिप्रेशनमधून बाहेर आलं पाहिजे, लोकांची माफी मागितली पाहिजे आणि परत कामाला लागलं पाहिजे जोमाने. पुढच्या पाच वर्षांनी जे होईल ते होईल.
विरोधी पक्षांनी संख्याबळ नसलं तरी सुद्धा विरोधी पक्षनेते पदाची मागणी Devendra Fadnavis यांच्याकडे केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, त्यांना विरोधी पक्ष नेतेपद द्यावं का?
असं आहे, ते निर्णय माननीय अध्यक्षांचा आहे. अध्यक्ष त्या संदर्भात निर्णय निश्चितपणे करतील. लोकसभेतही त्यांना पूर्ण संख्या न मिळाल्यामुळे विरोधी पक्ष पद मिळवता आलं नव्हतं आणि लोकांच्या मताला मला वाटत नाही की कुठलीही इन्स्टिट्यूशन पदसिद्ध जी अधिकारी असतील, ज्यांना हे अधिकार आहेत, ते लोकांचा मताचा विरोधात काही निर्णय करू शकतात, पण ते अध्यक्षांचा अधिकार आहे.
बेळगाव सीमेवरती पुन्हा एकदा तणाव निर्माण झालेला आहे. Maharashtra एकीकरण समितीचा मेळावा कर्नाटक सरकारने होऊ दिलेला नाही. कशा प्रकारे बघताय?
काँग्रेसची जो हुकमी आहेत तिथे अशा पद्धतीने मराठी भाषिक बहुल विस्तार असलेले निपाणी, बेळगाव अशा विस्तारामध्ये Maharashtra एकीकरण समितीच्या लोकांना येऊ द्यायचं नाही, त्यांना बोलू द्यायचं नाही. हे एक जोहुकमी काँग्रेसची आहे आणि ही काँग्रेसची कार्य करायची पद्धत आहे. कर्नाटकमध्ये काँग्रेसची सरकार आली आहे आणि त्या पद्धत त्यामुळे अशा पद्धतीच्या जोहुकमीला परंतु हा आता विवाद सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे, लवकरच त्याचा निवाडा निघू शकतो आणि याचा मार्ग बहुभाषिक मराठी सं जिथे आहेत ते बेळगाव आणि निपाणी निपाणी हे Maharashtra त परत सामील होईल असं आमचं मत आहे.
सर, शेवटचा प्रश्न, Devendra Fadnavis मुख्यमंत्री झालेले आहेत, पुढच्या पाच वर्षांत त्यांच्याकडून काय अपेक्षा असतील?
लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या आमच्या वचननाम्यामध्ये आहे, आम्ही जाहीर केल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis जी हे लोकांच्या जिवंत संपर्कात असतात आणि हे ग्राउंड मॅन आहेत. Is a man of infrastructure, is a man of development. त्यामुळे त्यांनी जे जे काही लोकांच्या अपेक्षा आहेत, खास करून मुंबई शहर, कनेक्टिव्हिटी ऑफ the road, शेतकऱ्यांचे प्रश्न, अशा ज्या ज्या प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न असतील, त्या सगळ्यावरती देवेंद्रजी निश्चितपणे पॉझिटिव्ह काम करतील आणि लोकांना परिणाम दिसेल. कारण तो परिणाम दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये दिसला. तो परिणाम एकनाथजींच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा सरकार झाली तेव्हासुद्धा तो परिणाम लोकांनी मागच्या सव्वा दोन वर्षात पाहिला आहे.
धन्यवाद सर, MahaMTB संवाद साधल्याबद्दल. तर हे होते आमदार योगेश सागर. कॅमेरामन साक्षात सावंतसह मी सुहास शेलार, MahaMTB Mumbai.